पुण्यातलं तुला बेसिकली शूट करताना काय काय आवडलं आणि याआधी तू पुण्यात गेलेलास का?
मी एक दोन नाही, खूप नाही गेलेलं आहे, पण तिथे आमचं प्रोडक्शन चांगलं फिट जाणार आणि ते म्हटलं तू तिथेच कर, आमचं सगळं प्रोडक्शन तिथे चांगलं होणार, लोक आमचे मराठी लोक तिथे येणार, त्यांना अर्धे तिथे राहतातच.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सो मी म्हटलं ठीक आहे करूया. पण मी बॉम्बेमध्ये, इथे बॉलिवूडमध्ये खूप बॉम्बेमध्येच काम करतात आणि इथे बॉम्बेमध्ये खूप गर्दी आहे आणि मला ते नाही आवडतं खरं.
हम्म.
जेव्हा मी मला तो थॉट होता की चलो पुणे तसंच आहे की काय मला माहीत नाही, किती छान होतं, वाव, लोक पण एकदम रिलॅक्स.
पुणेकर एकदम खुश होणार आहेत हा.
हो होतेच
मुंबईकरांना तो गर्दी गर्दी म्हणतोय.
ग- गर्दी आता होत आहे थोडंसं पुणेमध्ये, पण लोक लोक एकदम रिलॅक्स्ड आहे.
हम्म.
ते बघतात तू तू सेलिब्रिटी, हा मला काय फरक नाही पडत, असं एकदम रिलॅक्स्ड आहे ते लोक.
पण तुला त्रास नाही दिला कारण तुझं ऑलरेडी नाव आहे, फेस आहे चतुरमुळे.
पुणे लोक एकदम एक्सायटेड तसे असे नाही होतात, एक्साइटमेंटमध्ये हा ठीक आहे असं आहे त्यांचं.
की नाही, पण त्याला you remember you mobbed a little bit एका एका ठिकाणी आम्ही होतो.
Little bit little bit ते ऑलवेज आहे, पण इतका नाही,
गुडलक चौकात
हा, कुठेतरी.
इतका नाही. आणि हायफाय तसे लोक नाही एकदम, you know they are very relax chill लोक आहे तिथे.
हम्म. हम्म.
आणि
तिथे आठ नंतर कोणी भेटत नाही रस्त्यावर असं झालं रात्रीचं?
नाही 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 नाही
हे असं नाहीये ग.
आणि दुपारी चार वाजता अ, हा दुपारी
हो, दुपारी मात्र
हा, दुपारी
त्रास देऊ नका असं पण आहे तिथे. तिला माहिती असेल जास्त.
दुपारी सामसूम आहे.
असं काही एक एक ते चार हो, ते बंद तर असतंच आणि थोडा शुकशुकाट असतोच की दुपारी
एक ते चार बंद.
हो हो,
आपल्याकडे पण.
हा हा हा.
थिएटरमध्ये तर बंदच आहे.
हां, पण असं अ- अशी वेळ नाही आली की आमच्यामुळे कोणाला तरी त्रास होतोय तिकडे. आता या दोघांचे कुठे सीन्स होते मला माहिती नाही, पण आमच्या सीन्समध्ये तर अजिब बऱ्यापैकी आमचं ते इंडोर पण आहे.
हम्म. हम्म. पण तुला पुणेकर कसे वाटले? कारण काही पुणेकर तू पाहिले असशील, भेटले असतील, तर ते कसे वाटले?
मला मला
हे तर हे सोडू ना, <laughs> नॉर्मल लोक.
मला नॉर्मल लोक खूप आवडले पुणेकर. ते एकदम धावतात नाही लाईफमध्ये, ते एकदम चालतात चालतात, हळू नाही चालतात, नॉर्मल चालतात ते, you know and I I like that.
<laughs> हळूच. okay.
इथे एकदम डेस्परेटली चाल चालतात, धावतात, काय पैसे पाहिजे, काय हे पाहिजे, काय ते पाहिजे, you know. But in Pune they are just enjoying life. मला वाटतं ते they are happy with where they are in life.
आणि पुण्यातलं कुठलं ठिकाण जिथे तुम्ही शूट केलं ते तुला भारी आवडलं? ठिकाणाचं नाव सांगेल.
Two B H K आपण एक चांगलं क्लब आहे, पण ड्युरिंग the day आपण ते एकदम छान रेस्टॉरंट आहे तिथे आम्ही शूट केलं,
हम्म. कुठे?
स्टेशन, पुणे स्टेशन साईडला.
ओ हा हा.
तो छान होता.
हा, मिल्सला.
स्टेशन साईडला का ते? हां, मिल्सला.
मला आम्ही शूट नाही केलं, पण गुड लक कॅफे मजा.
गुडलकला मजा आली. गुडलकला मी चौकात शूट केलं आणि तेव्हा तेव्हा I think police पण आले ना, म्हणजे प्रोटेक्शनसाठी आलेले.
हो, पोलीस बघायला आले
<laughs>
हा, बघायला आले.
इथे तर नाही नाही बोलणार नाही मी, पण <laughs> पण पण it was really chill, it was really chill.
हम्म.